नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं तुमच्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत. मित्रांनो, विधानसभा निवडणूक 2024ची धमाल, जनतेच्या मनातील भावना, कोण जिंकणार कोण हरवणार, यंदाची निवडणूक ही फक्त मतांसाठी असणार का की मतदार आता जागृत झाले, हे सगळं या चॅनलवरती बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. मिंधे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी काँग्रेसचे खासदार राहुल गांधी यांची जीभ चाटणाऱ्यांना 11 लाख रुपये देणार असल्याचं वादग्रस्त वक्तव्य केलं. त्यांच्या या वक्तव्यानंतर काँग्रेस नेते भडकले असून संजय गायकवाड यांच्यावर जोरदार टीका सुद्धा केली आहे. दरम्यान संजय गायकवाड यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी काँग्रेस कार्यकर्त्यांची बुलढाणा शहर पोलीस स्टेशनमध्ये ठिय्या आंदोलने सुरू आहे. तसेच येत्या 19 सप्टेंबरला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे बुलढाणा दौऱ्यावर येणार असून तिथे त्यांच्या हस्ते एका स्मारकाचा लोकार्पण सोहळा पार पडणार आहे. त्या सोहळ्यात मुख्यमंत्र्यांना काळे झेंडे दाखवणार असल्याचे काँग्रेसचे माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ यांनी सांगितले. काँग्रेसच्या या वक्तव्यावर बोलताना संजय गायकवाड यांची पुन्हा एकदा जीभ घसरली. माझ्या कार्यक्रमात काँग्रेसच्या कुत्र्यांनी घुसला तर तिथेच गाडेल, अशी धमकी संजय गायकवाड यांनी दिली. वादग्रस्तामुळे कायम चर्चेत असलेले मिंधे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्याबाबत त्यांचं आक्षेपार्ह विधान देखील केलं आहे. जो कोणी राहुल गांधी यांची जीभ चाटेल त्यांना 11 लाख रुपये देईल, असं वक्तव्य केलं आहे. त्यांच्या या वक्तव्यावर आता वादाला तोंड फुटले आहे, तर राजकीय वर्तुळात चांगलीच चर्चा सुद्धा सुरू आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे? सत्ता मिळवण्यासाठी चाललेले भीषण राजकारण तसेच कोणता मास्टर स्ट्रोक महाराष्ट्राचे भवितव्य ठरणार, याबद्दल आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.